नमस्कार, मी आहे वैष्णवी आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. तर मी त्याची तयारी कशी करते हे पाहूयात. सगळ्यात आधी टेबलावरती मी लाल रंगाचं कापड अंथरून घेतलं आहे आणि सफेद रांगोळीने त्याच्यावरती मी स्वस्तिक काढून घेते. जिथे पाट ठेवायचा आहे तिथेच मी हे स्वस्तिक काढून घेते. स्वस्तिक काढून झाल्यानंतर स्वस्तिकवरती हळद आणि कुंकू त्याचबरोबर अक्षदा घालून घेतल्यात आणि त्याच्यावरती पाट ठेवून घेतलाय आणि छोटं लाल कलरचं कापड घालून घेतलंय. आता मी पाटाच्या मध्यभागी तांदूळ घालून घेतले आहेत. इथे मध्येच माझे हबी माझी रील बनवायला आलेत. यानंतर मी याच्यावरती हळदी कुंकू घालून घेतलंय. सगळ्यात आधी मी आता कलश तयार करून घेणार आहे. कलशाला मी आधीच हळदी कुंकवाची बोटं लावून घेतली आहेत. कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये हळदी कुंकू आणि अक्षदा घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर दुर्वा, एक फूल आणि तुळशीची पानं घालून घ्यायची आहेत. जे नाणं असतं ते घालून घ्यायचं आहे. त्यानंतर एक सुपारी घालून घ्यायची आहे. हे सगळं झाल्यानंतर मी आता कळशाला साडी बांधून घेणार आहे. ही जी देवीची साडी आहे ती मी घरच्या घरी तयार केली आहे. ही साडी कशी बनवायची याचा जर डिटेल व्हिडिओ तुम्हाला पाहायचा असेल तर मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर तो व्हिडिओ पाहून तुम्हीही घरच्या घरी देवीसाठी साडी तयार करू शकता. व्यवस्थित साडी बांधून झाल्यानंतर आता मी एक आंब्याच्या पानाची डहाळी घेतली आहे आणि 5 प्रकारची 5-5 पानं घेतली आहेत. ती अशा पद्धतीने लावून घेतली आहेत. आता या पानांवरती मी नारळ ठेवून घेणार आहे. नारळ व्यवस्थित घट्ट बसला की मी याला मुखवटा बांधून घेणार आहे. इथे मुखवटा मी व्यवस्थित घट्ट बांधून घेतलाय, जेणेकरून त्याला सारखा टच केल्यावरती तो हलत राहायला नको, यासाठी व्यवस्थित घट्ट बांधून घेतलाय. आता या कळशाला मी पाटावरती जे तांदूळ घालून घेतलेत तिथे उचलून ठेवणार आहे आणि ते व्यवस्थित अशा पद्धतीने सरकवत व्यवस्थित ते कलश बसवून घेतलाय.
आता हा मला पदर सारखा त्रास देतो, यासाठी मी पदराला खोचून घेतलंय आणि मी पुन्हा कामाला लागली आहे. व्यवस्थित साडी अरेंज करून झाल्यानंतर आता मी गजरा घेतलाय. हे दोन गजरे मी एकत्र बांधून घेते. अशा पद्धतीने मी लावून घेणार आहे. पण गजरा लावायच्या आधी मला दागिने घालून घ्यायचे आहेत, म्हणून मी हा गजरा पुन्हा काढून ठेवला. सुरुवातीलाच मी मुखवट्याला नथ घालून घेतली आहे. आता मी पहिल्यांदा मंगळसूत्र घालून घेणार आहे. त्यानंतर मी लक्ष्मी हार घालून घेते आणि गजरा अशा पद्धतीने बाजूने सोडते. नारळ आणि मुखवटा आहे त्याच्यामध्ये थोडा गॅप आहे, त्याच्यामध्ये मी ही वेणी बसून घेणार आहे, म्हणजे वेणीसारखी पडणार नाही. यासाठी व्यवस्थित मी वेणी बसून घेतली आहे. यानंतर मी जे साहित्य लागणार आहे समई वगैरे ते जवळ घेऊन ठेवलं आहे आणि हे जे कमळाचं फूल आहे ते मी मागच्या बाजूला ठेवलं आहे. आता मला फळं ठेवायचे आहेत, त्याच्यासाठी मी जी खायची पानं असतात ती अशा पद्धतीने लावून घेतली आहेत 5, आणि समई ठेवण्यासाठी एक एक पान ठेवून दिलं आहे. तुम्ही पानांवरती फळ लावून घेते. समईसाठी जी पानं ठेवली आहेत त्याच्यावरती मी तांदूळ घालून घेतले आहेत आणि त्याच्यावरती समई ठेवली आहे. समई ठेवण्याआधी त्याला आसन करावं लागतं, यासाठी मी तांदूळ घालून घेतले आहेत. आता समईला हळदी कुंकू घालून घेतलंय. आता मी 5 पानाचा विडा ठेवणार आहे. यासाठी मी एक कॉईन घेतलाय आणि सुपारी घेतली आहे आणि हा विडा ठेवून घेते. विड्यावरती हळदी कुंकू आणि अक्षता सोडून घेते. आणि एक फूल ठेवून घेते. इथे जी बाकीची फुलं आहेत ती मी फळांवरती ठेवून घेते. 5 फळांवरती 5 फुलं.
आधी मी जिथे कमळाचं फूल ठेवलं होतं ते तिथे दिसत नव्हतं, म्हणून मला असं वाटलं की मी इथून उचलून दुसऱ्या बाजूला ठेवावं. यासाठी मी ते फूल उचललं आणि दुसऱ्या बाजूला ठेवून घेतलं. त्यानंतर मी जी देवीची ओढणी आहे ती घालून घेते. एका बाजूला केळी ठेवून घेते. 5 फळं ठेवणं गरजेचं आहे. मी हे 6वं फळ ठेवलं आहे. 5 फळं असतील तरी पुरेसं आहे. आणि त्याच्यावरती मी एक फूल ठेवून घेतलं आहे. ज्या समई ठेवल्या होता त्यांनाही मी एक एक फूल ठेवून घेतलं आहे. हा जो देवीचा कळश आहे त्यालाच टेकून मी आता जे लक्ष्मी यंत्र असतं ते ठेवलं आहे. आणि तुपाचा दिवा लावणार आहे. यासाठी खाली आसन करायला तांदूळ घालून घेतले आहेत आणि दिवा लावून घेतलाय. अगरबत्तीच्या भांड्याखालीही मी अशाच पद्धतीने आसन बनवून घेतलंय आणि अगरबत्ती लावून घेतली आहे. आणि जी पोथीची पुस्तकं आहेत ती मी मागच्या बाजूला ठेवून घेतली आहेत. आणि तुपाच्या दिव्याजवळही एक फूल ठेवून घेतलंय आणि साखरेचा नैवेद्य ठेवला आहे. इथे माझी सर्व मांडणी करून झाल्यानंतर मी पोथी वाचायला बसले आहे. अशा पद्धतीने मी पूजेची मांडणी करते. तर कसा वाटला आजचा तुम्हाला व्हिडिओ हे मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्येही सांगायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.